जय महाराष्ट्र. Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही किती गुप्तहेरांच्या कथा ऐकलेल्या आहेत किंवा त्यातली कोणती कथा तुम्हाला खूप जास्त आवडलेली आहे? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, म्हणजे आम्हाला सुद्धा अंदाज येईल की आपल्या प्रेक्षकांना गुप्तहेरांच्या कथा खूप आवडतात. क्राईम इन्व्हेस्टिगेशन बघणं अनेकांना खूप आवडतं आणि कदाचित म्हणूनच आपल्याकडे काही क्राईम शोज हे खूप पॉप्युलर झालेले आहेत. अनेक जण हे क्राईम शोज बघून क्राईम सुद्धा करतात बरं का, आणि अनेक जण हे क्राईम शोज बघून समाजामध्ये ज्या घटना सुरू आहेत त्यांवर स्वतःचा तर्क लावण्याचा प्रयत्न देखील करतात. पण काही जण असे आहेत ना जे इतके ज्ञानी आहेत, जे इतके अफाट शक्तिशाली आहेत बुद्धीने, शरीराच्या ताकदीने, सगळं सगळं सगळं, की त्यांच्याबद्दल कायच बोलावं मित्रांनो. आणि असे लोक काहीही होऊ शकतात. हे लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल असतात बरं का, म्हणजे इतिहासातही अव्वल असतात, समाज सेवेमध्ये अव्वल असतात, राजकारणात अव्वल असतात, क्रिकेटमध्ये अव्वल असतात, हे डिटेक्टिव्ह म्हणूनही अव्वल असतात, हे सगळेच अव्वल असतात. आता हा नेमका कोण व्यक्ती आहे हे सांगण्या अगोदर तुम्हाला एक सत्य घटना आम्हाला सांगायची आहे. ही सत्य घटना आहे बरं का, हे अजिबात चुकीचं नाही आहे, हे धादांत खोटं अजिबातच नाही आहे, ही सत्य घटना. नीट आहे का? कोरोनाचा काळ होता 2020 मध्ये महाराष्ट्रात काय पूर्ण देशामध्ये कोरोना आलेला होता. त्यानंतर लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये आपण सगळेजण घरामध्ये होतो, काही जण स्वयंपाक करत होते, काही जण आपापला छंद जोपासत होते, तर काही जण नुसतेच लोळत पडलेले होते, नुसतेच दिवस रात्र झोपत होते. तर असंच दिवस रात्र झोपणाऱ्यांपैकी एक जण होता. हा सकाळी उठायचा, ब्रश करायचा आणि परत झोपायचा, जेवायचा, परत झोपायचा. रात्र असो, दिवस असो, संध्याकाळ असो, काही असो, हा मस्त झोपतच असायचा, लोळतच असायचा. हा माणूस इतका झोपला, इतका लोळला की याच्या पाठीवर अक्षरशः वळ उमटले. खरंय, आपण जर असा हात कानाखाली घेऊन झोपलो किंवा अंगाखाली जर हात आला तर त्या हातावर वळ उमटतं. तसं हा पाठीवर झोपायचा कायम, त्याच्यामुळं या माणसाच्या पाठीवर प्रचंड वळ उमटले. अक्षरशः या माणसाची पाठ हिरवी निळी झाली मित्रांनो. ह्या इतकं झोपणाऱ्या म्हणजे पाठीवर वळपर्यंत हिरवी निळी पाठ होईपर्यंत झोपणाऱ्या माणसाचं नाव काय माहिती आहे तुम्हाला? या माणसाचं नाव आहे अनंत करमुसे. होय, तुम्ही योग्य नाव ऐकलं. अनंत करमुसे कोविड काळाच्या दरम्यान, कोरोनाच्या दरम्यान दिवस रात्र लोळतच होते.
नुसते झोपायचे, उठले की झोपायचे, एक चक्कर मारून आले की लगेच झोपायचे. ही इतके झोपले, इतके लोळले गादीवर, पलंगावर की यांची पाठ हिरवी निळी झाली झोपून झोपून, लोळून लोळून. आता तुम्ही म्हणाल की काय आहे, राऊतांच्या बाजूला जाऊन बसून आलात की काय? असंच म्हणावं लागणार ना मित्रांनो. आणि करमुसेंच्या बाबतीत सुद्धा असंच म्हणावं लागेल आपल्याला, कारण आता करमुसेंना ज्यांनी मारहाण केली ते डिटेक्टिव्ह बनलेले आहे आणि डिटेक्टिव्ह बनून आता ते नवे नवे शोध करायला लागलेले आहे, नवे नवे तर्क मांडायला लागलेले आहे. ज्याप्रमाणे हा माणूस तर्क सांगत सुटलेला आहे त्यानुसार आम्ही आत्ता जी घटना तुम्हाला सांगितली की किंवा त्या घटनेच्या बाबतीतली जी कथा तुम्हाला सांगितली हीच कथा सत्य आहे असंही हा माणूस कोर्टामध्ये सिद्ध करेल की मी मारलंच नाही करमुसेंना. करमुसेंची पाठ ही कोरोनामध्ये झोपल्यामुळे, जास्त झोप झाल्यामुळे हिरवी निळी झालेली होती असंही बोलायला हा माणूस उद्या जाऊन कमी करणार नाही, कारण यांचं नुकतंच विधानच तसं आलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना, त्या नराधमांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. dhananjay munde यांचा राजीनामा सुद्धा आलेला आहे. 2 वेळा jitendra awhad यांची विधानसभेमध्ये नाटकं सुद्धा करून झालेली आहेत. एकदा हातात बेड्या घालून आले, एकदा हातात दगड घेऊन आले. यावर सुद्धा सोशल मीडियावर लोक बोलले, हातात बेड्या घालून आले तेव्हा लोक बोलले अरे अटक झाली की काय करमुसे प्रकरणात, आणि जेव्हा दगड हातात घेऊन आले तेव्हा लोक बोलायला लागले अरे आज हातात दगड घेतलाय, हेच असेच दगड उद्या मारत फिरेल हा माणूस, कारण देवाच्या काठीला आवाज नसतो. मात्र आता संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये बोलत असताना jitendra awhad असं बोलून गेलेले आहेत की कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय, कृष्णा आंधळेला मारून टाकण्यात आलंय, आरोपी क्रमांक 8 कृष्णा आंधळे मारून टाकण्यात आलंय. खरं तर पोलिसांच्या रेकॉर्डवर सध्या कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे, त्याला फरार घोषित करण्यात आलेला आहे, कारण तो अजून सापडलेला नाही. त्याचा मोबाईल नंबर सुद्धा अनट्रेसेबल आहे सध्या आणि कृष्णा आंधळे सुद्धा अनट्रेसेबल आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की कृष्णा आंधळे कदाचित या राज्यातच नसावा, तो परराज्यामध्ये निघून गेलेला असावा, कोणीतरी त्याला लपवण्याचा प्रयत्न करतंय, कृष्णा आंधळेला नेमकी मदत कोण करतंय, अशा शंका उपस्थित एक वेळ जर झाल्या तर आपण त्या रास्त समजू शकतो. मात्र कृष्णा आंधळेला मारून टाकण्यात आलेलं आहे, कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय असं जे बेधडक विधान jitendra awhad यांनी केलेलं आहे, तर मग प्रश्न असा उपस्थित होतो की jitendra awhad यांना कसं काय कळलं की कृष्णा आंधळेला मारून टाकण्यात आलंय किंवा त्याचा मर्डर झालाय म्हणून? jitendra awhad यांना सांगून मर्डर झालाय का, यांना कळवून मर्डर झालाय का? आणि जर असं असेल तर मग पहिले तर जितेंद्र आव्हाडलाच आत घेतलं पाहिजे.
Jitendra Awhad हा दावा कसं काय करू शकतात की कृष्णा आंधळे याचा मर्डर झाला आहे म्हणून? जितेंद्र आव्हाड यांच्याकडे या मर्डरचे काही पुरावे आहेत का? आणि जर जितेंद्र आव्हाड यांच्याकडे या मर्डरच्या बाबतीतले काही पुरावे असतील तर मग ते पुरावे जितेंद्र आव्हाड यांनी आतापर्यंत पोलिसांना का नाही दिले? की जितेंद्र आव्हाड हे केवळ स्टंटबाजी करत आहे, पुन्हा पुन्हा आपलं नाव चर्चेत राहावं यासाठी आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळवून देण्यामध्ये आपला खूप मोठा हातभार आहे हे सिद्ध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड ही असली चहाटळकी करत आहेत का? अहो, टपरीवर नाक्यावर चहा मारताना जे बंडल फेकणारे पोरं आहेत ना, जे टर्ऱ्या मारणारे, ते सुद्धा असल्या फोक्या मारत नाही तो, ते सुद्धा थोडंसं तर्कसंगतीनं बोलतात. मात्र हा माणूस तर अजिबातच तर्कसंगतीनं बोलत नाही आणि त्याचमुळे आमच्या मनामध्ये वारंवार प्रश्न येतो की कदाचित उद्या चालून कोर्टामध्ये हा नव डिटेक्टिव्ह अनंत करमुसे यांच्या बाबतीत सुद्धा असलंच काहीतरी विधान देईल की मी मारलंच नाहीये, जे काही घडलेलं आहे ते अनंत करमुसे यांच्या स्वतःच्या चुकीमुळे घडलेलं आहे. कृष्णा आंधळे यांचा जर मर्डर झालेला आहे आणि ही माहिती तंतोतंत जर खरी आहे तर मग जितेंद्र आव्हाड आतापर्यंत शांत का आहे? एरवी तर हे इतकी बडबड करतात, इतकं बोलतात, तर मग यांनी कृष्णा आंधळे यांच्या हत्येचे किंवा कृष्णा आंधळे यांच्या मृत्यूचे पुरावे पोलिसांसमोर सादर करावेत आणि पुन्हा एकदा या सरकारला कोंडीत पकडावं, यांना उघडं पाडावं. कोणी अडवलंय तुम्हाला? मात्र तुमच्याकडे असले कुठलेही पुरावे नाही, तुमच्याकडे असली कुठलीही तर्कसंगत माहिती नाही किंवा तुमच्याकडे अशी ठोस माहिती सुद्धा नाहीये. केवळ स्टंट करायचा आहे, लोकांचं लक्ष स्वतःकडे वेधून घ्यायचं आहे म्हणून तुमचे हे प्रयत्न सुरू आहे. दोन वेळा तुम्ही विधानसभेमध्ये आत्ताच अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान नौटंकी केलेली आहे. मात्र ही नौटंकी पण कदाचित तुमच्यावर उलटू शकते, ही अंगलट येऊ शकते. तुम्ही हातात बेड्या घातलेल्या आहे. ब्रह्मदेवाने जर तेव्हाच तथास्तु म्हटलेलं असेल तर कदाचित अनंत करमुसे प्रकरणामध्येच तुम्हाला परत अटक होऊ शकते. ज्याप्रमाणे संतोष भैया देशमुख यांचे ते क्रूर हत्येचे फोटो बघून तळपायाची आग महाराष्ट्राच्या जनतेच्या मस्तकात गेली, त्याचप्रमाणे पुन्हा पुन्हा वारंवार जर अनंत करमुसे यांची हिरवी निळी झालेली पाठ सर्वसामान्य लोकांपर्यंत पुन्हा पुन्हा जर पोहोचवली गेली तर जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणी नक्कीच वाढू शकतात. आपण जेव्हा एखाद्यावर बोट उचलतो तेव्हा तीन बोटं आपल्याकडे असतात, हे आव्हाड विसरले बहुतेक. आव्हाड ही गोष्ट विसरले की ब्रह्मदेव कधीही तथास्तु म्हणू शकतो. हातात बेड्या पडलेल्या होत्या तेव्हा जर ब्रह्मदेव तथास्तु बोललेला असेल तर अडचणीत वाढ होईल. आणि जे दगड घेऊन हे विधानसभेकडे निघाले होते, कदाचित असेच याच आकाराचे दगड यांना तिकडे फोडावे लागतील. म्हणजे मोठे मोठे दगड फोडून असे छोटे छोटे दगड बनवावे लागतील. कुठे बनवतात हे आता नव्यानं सांगायचं का? अपेक्षा करूया ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटलेलं असावं. गुन्हेगारांना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. ज्याप्रमाणे संतोष अण्णा देशमुख यांना क्रूरपणे मारण्यात आलेलं आहे, तितक्याच निर्दयीपणे अनंत करमुसे यांना सुद्धा मारण्यात आलं. अनंत करमुसे हे आज आपल्यात आहे, ते जिवंत आहे, मात्र प्रकार तोच होता जो स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या बाबतीत घडला. आणि एवढं होऊन सुद्धा आजही हा माणूस केवळ राजकीय वरदहस्तांमुळे बेशरमपणे बेताल वक्तव्य करत मुकाट फिरत आहे. यापेक्षा जास्त थट्टा लोकशाहीची होऊच शकत नाही, यापेक्षा जास्त मस्करी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची होऊच शकत नाही. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही म्हटलो त्याप्रमाणे कोर्टामध्ये हे लोक खरंच असं सिद्ध करतील का हो की अनंत करमुसे हे लोळून लोळून यांची पाठ हिरवी निळी झाली म्हणून? होऊ सुद्धा शकतात. पैशाच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर ही लोक काहीही करू शकतात. यावर तुमचं काय मत आहे हे जाणून घेण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट आहे मित्रांनो, कारण हा मुद्दा सर्वसामान्य लोक कशा पद्धतीने बघतात, लोकांचा याकडे बघण्याचा नेमका दृष्टिकोन काय आहे हे जाणून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, तुमचं जे काही मत आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करत आणि त्या अधिकाराखाली तुम्ही तुमचं मत बिनधास्तपणे कमेंटमध्ये मांडा. आम्ही वाट बघतोय तुमच्या कमेंटची. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारातील आपल्या सर्व सदस्यांसाठी, सभासदांसाठी ज्या योजना राबवायच्या आहेत त्याला हातभार लागेल, त्याला बळ मिळेल. महाप्रपंचची मेंबरशिप आणि प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी या दोन्ही वेगळ्या गोष्टी जरी असल्या तरी ज्यांनी महाप्रपंचची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना आपण ऑलरेडी सदस्य म्हणून त्यांची गणना आपण सदस्य नोंदणीमध्ये केलेली आहे. सदस्य नोंदणीसाठी 8855099843 या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. तुम्हाला व्हॉट्सअपवरून आम्ही सगळी माहिती पुरवू की सदस्य नोंदणीसाठी नेमकं काय करायचं आहे, सदस्य नोंदणी केल्यानंतर आपण उपक्रम काय काय राबवत आहोत आणि ह्या उपक्रमांचा लाभ घेण्यासाठी आपण काय कार्य करणार आहोत आणि कशी यंत्रणा उभी केलेली आहे, हे सगळं तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपवर वेळोवेळी देत राहू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला मदत करा, सहकार्य करा, संघटक बना, संघटक बनून उपक्रमांमध्ये थेट सहभाग नोंदवा. उपक्रम तुमच्या तुमच्या स्तरावर सुद्धा तुम्ही राबवू शकता.
यासाठी तुमचं सहकार्य असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. नंबर परत एकदा सांगतोय, 8855099843. स्क्रीनमध्ये सुद्धा आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, त्यावर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.